मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडक्या भावांसाठी देखील एक योजना आणली आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी pandharpurमध्ये एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत बारावी पास झालेल्या तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये स्टायपेंड देण्याची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेद्वारे बेरोजगारीवर उपाय शोधून काढणार असल्याचं मुख्यमंत्री eknath shinde यांनी या ठिकाणी नमूद केलंय. अर्थसंकल्पात महिलांसाठी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली होती. त्या अंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहे. बहिणींसाठी योजना, मग लाडक्या भावांसाठी काय, असा प्रश्न विरोधकांनी त्यावर उपस्थित केला होता. मात्र आता राज्य सरकारने लाडक्या भावांसाठी देखील योजना आणली आहे. लाडका भाऊ योजनेचा फायदा नेमका कुणाला मिळणार, पाहूया सविस्तर. जो तरुण बारावी उत्तीर्ण झाला असेल त्याला दरमहा सहा हजार रुपये दिले जातील, तर डिप्लोमा केलेल्या तरुणाला आठ हजार रुपये मिळतील. तसेच पदवीधर तरुणाला दहा हजार रुपये महिन्याला दिले जातील. यासाठी अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्षाच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. तसेच अर्जदाराचे बँक खाते हे आधार कार्डशी जोडलेलं असणं बंधनकारक आहे. लाडका भाऊ योजनेसाठी नेमकी पात्रता काय? लाडका भाऊ योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीसचा लाभ घेण्यासाठी राज्य सरकारने विहित केलेल्या पात्रता पूर्ण करणे अवश्य आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा मूळचा महाराष्ट्र राज्यातील असणं अवश्य आहे. या योजनेसाठी महाराष्ट्र राज्यातील तरुण किंवा विद्यार्थी पात्र असतील. अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्षाच्या दरम्यान असावं लागतं. शैक्षणिक पात्रता किमान बारावी पास, डिप्लोमा किंवा पदवीधर इतकी असावी. या योजनेसाठी राज्यातील बेरोजगार तरुणच पात्र असतील. अर्जदारांचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेलं असावं. लाडका भाऊ योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीसचे फायदे आणि वैशिष्ट्ये पाहूया सविस्तर. लाडका भाऊ योजना महाराष्ट्राच्या माध्यमातून राज्यातील बेरोजगार युवक व विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षणाचा लाभ देऊन त्यांना रोजगारासाठी तयार केलं जाणार आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणासोबतच बेरोजगार तरुणांना दरमहा दहा हजार रुपयाच्या आर्थिक मदतीचा लाभही दिला जाणार आहे. प्रशिक्षणादरम्यान राज्य सरकार बारावी उत्तीर्ण तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, I T आयला आठ हजार रुपये आणि पदवीधरांना दहा हजार रुपये देणार आहे. ही योजना राज्यातील तरुणांचं तांत्रिक आणि व्यावहारिक कार्य कौशल्य वाढवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे. तुम्ही लाडका भाऊ योजना महाराष्ट्रासाठी अर्ज केल्यास सरकार तुम्हाला सहा महिन्याच्या प्रशिक्षणाचा लाभ देईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पगाराचा लाभ मिळू लागेल. महाराष्ट्रातील लाडका भाऊ योजनेतून दरवर्षी दहा लाख तरुणांना मोफत प्रशिक्षणाचा लाभ मिळणार आहे. राज्यातील अधिक अधिक तरुणांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकार सहा हजार कोटी रुपये खर्च करणार आहे. लाडका भाऊ योजना महाराष्ट्र अंतर्गत मिळणारी ही आर्थिक मदत रक्कम तरुणांना वैयक्तिक गरजांसाठी वापरण्यास सक्षम करेल.